तर हा इकडे पूर्ण बागेचा मॅप आहे. झाडावरचा अस्वल इथून दिसतोय क्लिअर, हा बघा. तर इकडे या, इकडे वाघ आहे, वाघ. बिबट्याने इकडे खतरनाक पोज दिले. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो इकडे आलोय मुंबईला, सकाळचे अकरा वाजलेत आणि आपण चाललोय राणीच्या बागेत. सोबत आमची ही कंटाळलेली मंडळी, इकडे बाबू आहे, इकडे बारको आहे, भाची मंडळी, कविता आहे. राणीच्या बागेत नाही ना गेलीस? तर कविताला बघायची होती राणीची बाग, तर बोललो कविताला तर राणीची बाग दाखवतोच, सोबत यांना पण दाखवतो. आपण बाबू केव्हा गेलेलो मागे ना, तेव्हा बाबू छोटा होता, दोन वर्षापूर्वी, नाहीतर एक दीड वर्ष तरी झालं असेल. दोन वर्षापूर्वी गेलो होतो आम्ही, बाबू बारक्या बारक्या आणि बाबू छोटे होते तेव्हा. आता कसे मोठे झाले, तर आता वाघ जरा चांगला दिसेल एकदम. बारक्या इकडे बघ. बारक्या घरीच बोलला ट्रेनने मी येत नसतो, गाडीने तरी येतो. <laughs> त्याच्यामुळे बारक्याच्या चक्करमध्ये आता ओला बुक केली, त्यासाठी इथे दहा मिनटं वेट करतोय. बारक्या गाडीने जायचं ना आपल्याला? बारक्या गाडीने ना? बारक्या पण कंटाळला गाडीची वाट बघून बघून. चला ही आमची गाडी आली, कल्टी मारू, उन्हातून कंटाळला जामच. तर हे इकडे आहे वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान अँड झू, तर राणीची बाग थोडक्यात सांगायचं तर. इकडेच अपोजिटला भायखळा स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. आणि गर्दी मरणाची असणार वाटतं, आज सॅटरडे आहे ना, सो गर्दी खूप आहे मला वाटतं. छोटी मंडळी खूप आहे स्कूलची, ह्यांच्यासारखी. तर हे इकडे तिकीट काउंटर आहे आणि ते स्कॅनर दिसतो, त्याच्यावरती तिकीट मिळू शकता. तर आपण इकडूनच काढलं. काय अरे आपल्याला रिअलवाले बघायचे आहेत, बाबू दाखवतोय डायनासोर, हा बघा. चला खूप सारी मंडळी दिसते, स्टुडंट लोक आहेत, शाळेची मुलं आहेत खूप. तर मोठ्या माणसांचं पन्नास रुपये तिकीट, छोट्या मुलांचं पंचवीस रुपये. तर हा इकडे पूर्ण बागेचा मॅप आहे. आपण आता इथे आहोत, इथून जाऊया, एलिफंट बघूया, ह्या लाईनीने असं जाऊया. हा मगरमच्छ पण बघूया, चल सगळे प्राणी बघूया आपण. चला बारक्या, हां पेंग्विन पण बघूया चल. तर आतमध्ये आलात ना की एकदम मस्त वाटतं, थंडगार, झाडं खूप आहेत.
थांबा, मी लवकरच येत आहे. वर्ष झालं असेल पण अजून काही आला नाही. सिंह काहीतरी खडकलाय. तर इकडे आहे अस्वल. अस्वल बघूया. लोक खूप आहेत, गर्दी खूप आहे. सॅटरडे संडेला अवॉइड करायचं यायचं. हे बघा, इकडे मोगली पण आहे. हा बघा, हा अस्वल फायनली तोंड दाखवलंय. तो झाडावरचा पण हल्ला आहे. झाडावरचा अस्वल इथून दिसतोय क्लिअर. हा बघा कसा झोपलाय बघा. दिसलं काय?
हा हा का गुडुक गुडुक येऊ बाबा वेगळाच दिसतोय.
कसं दिसतंय? केस कापलीत काय त्याची बारक्या?
केस बघ ना, भरपूर आहे. कळतच नाही.
तर एकदम जवळ आलाय आता ते. ते शोधतंय काय नाही काय. चला बारक्या, कवडा अस्वल होता. वू. तर इकडे या, इकडे वाघ आहे, वाघ, वाघ टेरिटरी. पटापट चला वाघ बघायला. हम्म हे बघा, तर प्रत्येक प्राण्याची इथे लिहिलेली पाटी आहे. तर इकडे वाघ आहे, बरीच मंडळी आहे. बघूया आता वाघ जवळ येता काय. वाघ जवळ आहे की नाही? तर वाघ तिकडे झोपलाय मित्रांनो. बघा, हा बघा, ए तो बघा, हा बघा. तर वाघाला नंतर बघायला येऊया. हे बघा, इकडे पाणी वगैरे आहे ना, पाण्यातून येऊन वगैरे जातो. पण एकच दिसला, दोन होते मागे आपण आलो होतो ना गेल्या वर्षी, तेव्हा दोन होते. तर इकडे मध्ये आलात की फूड स्टॉल आहे इकडे. तर इकडे पान घोडे आहेत दोन, पण पाण्यात तोंड घालून. हे बघा, आणि आमची ही मंडळी चढून चढून बघताय. दिसला दिसला ना?
आता दुसरा काय तर बघ.
हा दुसरं बघूया ना आता, चला.
चला.
तर इकडे बघूया या काय आहे. आणि बाबू ना बघा धावतच जातो आणि काय पण बघतो. कोण आहे याच्यामध्ये? अरे हिप्पोच आहे काय? कोण आहे याच्यात?
ह्याच्यामध्ये पण पानघोडेच आहेत दोन वाटतंय बघा, पण ते कसे पाण्यात डुबूनच राहतात, पाटच दाखवतात.
मामा तो पण इतकंच आहे.
हिप्पोच आहे ना? हां.
पंधरा पण बघितला
इकडे माकड आहेत, तर माकड काय बघायला जाऊया नको, माकड आपल्याकडे मरणाच असतात कौलावर. चला माकड बघायचे आहेत? हा ना बाबा ना, चला
ना बाबा ना आपला दुसरा
दुसरा बघायचा आहे, चला चला या लवकर या, वाघ दाखवतो, वाघ दाखवतो इकडे या, ये या इकडे, वाघ दाखवतो इकडे या लवकर.
तो वाघ.
हा बघ दिसला, हा बघ दिसला काय
अरे डॉगी
बारक्या, दिसला वाघ? चला डॉगी आहे ना, तर चला आता मागे जाऊया, मागे बघूया. तर बरेच प्राणी बघायचे राहिलेत आपले, हरणं वगैरे बघायची राहिलीत. हा हम्म तर हे इकडे झाड बघा, कैलासपती, फळं बघा कशी मोठी मोठी आलीत. तर बरीच झाड आहेत दुर्मिळ वगैरे बघायला भेटतात इकडे. हे बघा, हे पण सेम झाड आहे कैलासपती. हा इकडे ब्लॅक पॅन्थर आहे हा बघा, पण अर्धो अर्धो पांढरो पण आहे. हे चितळ आहे, स्पॉटेड डिअर. तर ह्याच्यामध्ये ना मिक्स आहेत हरणं, चारा खात आहेत.
मामी तिथे छोटा.
हे वेगळं वाला आहे, हे बघा.
तिकडे ते दोन आहेत ते वेगळे झाडाखाली.
ही मंडळी बघा किती बसली आहे झाडावरती. वटवाघळ आहेत मोठीवाली.
अरे आबा कुठे गेला?
हम्म
उडून
खूप आहेत, खूप आहेत, पूर्ण झाडावरती खूप आहेत.
उडत जातो.
तर इकडे समोर आहे पेंग्विन कक्ष, पेंग्विन बघूया या. कॅमेरा अलाव करतात का माहित नाही तिकडे, पण दाखवतो लपून छपून तुम्हाला. चला काय हम्म, खूप आहेत, हम्म खूप आहेत झाडावरती, खूपच आहेत. तर इकडे बघताय पेंग्विन आहेत, पेंग्विन हे बघा, अर्धे पाण्यात पोहतायत पण. इकडे सगळे पक्षी आहेत, या पक्ष्यांचे नंदनवन. बारके काय बघायचं आपल्याला?
घोसला. अबे देख घोसला.
पॅरट. हम्म हे बघ बारक्या पक्षी लावलेले बाहेर, दिसले काय? मोर पण दिसला.
हा इकडे धनेश आहे, हॉर्नबिल आहे. हा बघा, हा बघा इकडे एक आहे. आपल्याकडे खूप असतात, इथे जवळून बघायचा खूप सारे. हा इकडे पोपट आहेत सगळे. तो एक डोलीमध्ये आहे बघा, कृत्रिम डोली बनवले त्याच्यामध्ये आहे. इकडे आहे सैन्य मकाव, हे बघा बरेच आहेत. हे बघा इकडे दोन आहेत, वरती पण दोन आहेत, आणि जेवढे पण आहेत ना ते जोडीनेच बसलेत. काय हा बघा सारखा हे दाखवतो ते दाखवतोय. काय आहे? हा हा पोपट दाखवायला आणला त्याने. वाव,
कबूतर सारखा दिसतोय.
इकडे खूप आहेत, हे बघा बसलेले. आपल्याला मगर पण नाही ना कुठे दिसली? मगरमच्छ. हा सूर माड आपला, बेरले माड. हा तिकडे बघून आलो आपण, तिकडून फिरून आलो ना आपण. तर इकडे आहे मगर, बघूया ते आहे का. या खालून ये, खालून खालून ये बघूया. सावकाश सावकाश बाबू. तर इकडून ना खालून पाण्यातून दिसत असणार आणि वरून पण दिसत असणार. आधी खालून बघूया. ह्या मगर खूपच आहे त्याच्यापेक्षा.
आंघोळ करायला भारी आहे. कसलं वाटतंय बघा, खतरनाक. आंघोळ करायला जाम मजा येईल रे ह्याच्यात पोहायला. ही मगर आहे, दिसत पण नाही. ही बघा, ही बघा, ही मगर आहे, खूप मोठी आहे.
नकली सारखी
तिकडे काय, तिकडे ते बघ कोपऱ्यात ही एक मगर आहे आणि तिकडे एक आहे कोपऱ्यात. ही बघा मगर केवढी आहे बघा, खतरनाक आहे, खतरनाक. हा आणि इकडे काय अजून, इकडे काय. या वरून मगर बघूया दिसतायत काय. हे ते बघ मगर दिसली काय? सुसर आहे ती, मगर नाही आहे ही, सुसर बोलता तिला. ही सुसर आहे आणि त्या साईडला मगर आहे. ही एक आहे आणि ते एक आहे बघा. इकडे मगर आहेत, हे मगर आहे ते बघा. मगरीचं तोंड असं जाड असतं आणि सुसरीचं असं लांब असतं. हा ही एक मगर आहे इकडे आणि इकडे एक आहे बघा. पान पक्षी, ॲक्वा बर्ड. चला
चला आता मोठे पडले
चला मोठे मोठे पक्षी बघूया लवकर, चला पळा.
चला धाव जावा.
तर खूप मोठा एरिया आहे, फिरायला खूप वेळ लागतो, बराच वेळ लागतो. ह्याच्यामध्ये सगळे पानपक्षी आहेत आतमध्ये. गेट बघा मस्त बनवला एकदम साखळ्यांचा. हळू,
पहिलाच पहिलाच.
कोण आहे? हा हा कोणतरी आहे इथे. हा बघा welcome करायलाच बसलाय. अरे बाबा उडाला.
एवढे मोठे
वाव,
इथं तर भरपूर मच्छी.
हे बघा कसले खतरनाक आहेत.
हे कुठले वास येते सगळे.
तर सगळे ना पानपक्षी आहेत त्याच्यात आणि खूप जातीचे, खूप प्रजातीचे पानपक्षी आहेत. हा बघा केवढा आहे, आता नावं नाही माहिती यांची, सगळे एकत्रच आहेत. आणि मेन गोष्ट हा बघा, हा एक दिसतो पक्षी, हा ना बाहेर आहे जाळ्याच्या. हा बघा हा जाळ्याच्या बाहेर बसलाय वरून, काय माहित नाही की तो बाहेर आला असेल. हा चला या बघूया.
मामी
हम्म हा झाडावरती बसलाय. हा कांड्या आहे, कांड्या. मला वाटतं तो कांड्या असेल मग. हा बघा, हा मोठावाला.
सगळ्यात मोठा वाला दिसला झाडावर पोपट.
नाही बाबा पुढचा पाण्याने काय बाग पाय पण त्याच्या जवळ पाय नको बघू त्याचे.
मित्रांनो वाघ बघायला आलेलो, तो लांबच फिरतोय एकदम. तो बघा, तो एकदम लांबच फिरतोय, इकडे येत नाही जवळ आज. आ. हो बाबा, शे तिकडे गेला, रिटर्न गेला. आला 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 गेला. सगळे प्राणी बघून झालेत आणि वाघाला बघायचं होतं. मगाशी बघितलं ना तर वाघ तिकडे येतच नव्हता बाहेर, आणि आता एक नंबर आला होता मस्तपैकी बाहेर. तर एकदम असा काचेला चिपकून गेला. बाबू एकदम पुढ्यातून गेला ना बाबू, असा उभा होता तिथे तोंड करून, एकदम घासून गेला काचेला. उशीर पण झालाय, चला जाऊया. एकदा चल ना म्हणतोय हा तरी पण. ए कविता तू बस इथे, मी आलो लगेच, इथे बघतो काहीतरी. तर घरी जायचं होतं, बारक्या म्हणतो एकदा चल अजून इथे काहीतरी आहे, हे बघायचं काहीतरी राहिलं होतं. इथे इथे बिबट्या होते, आता आहेत का बघूया या, कारण मागे आपण आलो ना तेव्हा बिबट्या होते, पण आता बिबट्या बघायला भेटले नव्हते आपल्याला. या बघूया आहे का बिबट्या, तो का बघूया. मागच्या वेळेला बिबट्याने तिकडे लपून होता, त्याच्यामुळे जास्त दिसला नव्हता एकदम क्लिअर. हा बोल ना.
त्याच्यानंतर चित्ता बघ
हा चित्ता, अरे काकाची टांग तुझ्या चित्ता नाही इकडे. दिसला बिबट्या?
बसलाय तो बघ.
इकडे बिबट्या बसला आहे.
मामा एकदम स्टॉप सारखा आहे.
बिबट्याने इकडे खतरनाक पोज दिले,
मामा लांबला बघ ना कसं स्टॅच्यू स्टॅच्यू दिसतो.
कसा वाटतोय बघा. चला तर मित्रांनो ना, बिबट्या बघायचा राहिलेला आणि तरस बघायचा राहिलेला, बिबट्या पण बघून झालाय. आता बरेच वाजलेत, फिरता फिरताना खूप वेळ निघून गेलाय. कविता पहिल्यांदा झालेली राणीची बाग फिरायला, कसं वाटलं? वाघ छान आहे ना? तुम्हाला यायचं असेल ना तर संडे आणि सॅटरडे अवॉइड करून या. सॅटरडे आणि संडेला खूप गर्दी असते. मध्ये चालत ना तर गर्दी नसते, बरीच मंडळी कमी असते. आणि बुधवारी काहीतरी सुट्टी असते वाटतं, बुधवारी बाग बंद असते. तर चला आता कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.